तुम्हाला Trading सुरू करायची आहे, पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे की किती पैशात मी Trading सुरू करू शकतो? 1000, 5000, 10,000 किंवा 1 लाख रुपये, किती रुपये लागतील तुम्हाला कुठल्याही प्रकारची Trading, मग ते इंट्राडे असो किंवा स्विंग ट्रेडिंग असो, किती रुपये तुम्हाला लागतील त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आपण ह्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Keshav Padvi आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया आपल्या मेन पॉईंट्सवर. जे काही पण पॉईंट्स आहे लक्ष देऊन ऐका आणि जर तुम्हाला काय प्रश्न पडले, काय विचारायचं असेल तर कमेंट करून मला नक्की विचारून घ्या. बरेचसे जे असे नवीन Trader आहेत त्या ट्रेडर्सला असं वाटतं की बाबा जर मी Trading सुरू करतोय, जर मी स्विंग ट्रेडिंग सुरू करतोय तर त्याच्यासाठी मला खूप जास्त पैसे लागतील, 1 लाख रुपये, 5 लाख रुपये, 10 लाख रुपये. खरं म्हणायला गेलं तर जर तुम्ही इंट्राडे करताय समजा, तर इंट्राडे किंवा तुम्ही शिकायला स्टार्ट करताय तर तुम्ही कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये जे आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही intraday trading जी आहे ती करू शकता. आता कमीत कमी पैशामध्ये तर आपण करू शकतो, पण एक जर चांगला एव्हरेज अमाऊंट जर आपण बघितला की बाबा एवढे तर पाहिजे, थोडासा प्रॉफिट जर बघायचा असेल तर हा एक नंबर एवढा अमाऊंट आपल्याकडे पाहिजे. तर तो इंट्राडेसाठी मला पर्सनली असं वाटतं ते 25 ते 50 हजार रुपये तुम्ही इंट्राडेसाठी जे आहे ट्रेडिंगसाठी पैसे वापरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय तर स्विंग ट्रेडिंगसाठी सुरुवात करण्यासाठी फक्त शिकायची तुम्ही स्टार्ट करताय त्याच्यासाठी मला असं वाटतं की कमीत कमी 10,000 रुपयाने तुम्ही स्विंग ट्रेडिंग जी आहे ती सुरुवात करू शकता. आता या 10,000मध्ये तुम्हाला खूप जास्त प्रॉफिट होईल किंवा खूप जास्त तुम्ही त्यातून पैसे कमवाल असं नाही आहे. तुम्ही फक्त शिकायची सुरुवात करताय तर शिकण्यासाठी 10,000 हा जो एक अमाऊंट आहे एकदम स्वीट अमाऊंट आहे. या अमाऊंटमध्ये तुम्ही जेव्हा स्विंग ट्रेडिंग करताय, जसं आपली स्विंग ट्रेडिंगची ही जी फ्री सिरीज सुरू आहे या सिरीजमध्ये आपण स्विंग ट्रेडिंगबद्दल सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शिकून घेतोय आणि तुम्हाला मी त्यामध्ये ऑलरेडी सांगितलं आहे. तर स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला काही लगेच जाऊन 100 शेअर, 1000, 2000 शेअर्स कुठल्याही कंपनीची घ्यायची गरज नाही आहे. फक्त शिकण्यासाठी तुम्ही एका शेअरला विकत घेऊन सुद्धा तुम्ही ट्रेड करू शकता. ज्या एकाच शेअर घेऊन तुम्हाला जो प्रॉफिट होईल तोच तुम्ही नंतर जाऊन अज्युम करू शकता की जर हा मी 100 शेअर घेतले असते, जर मी 1000 घेतले असते, जर मी 2000 घेतले असते तर किती प्रॉफिट होतो, एक अंदाज आपल्याला बेसिक मिळून जातो. पण जर तुम्ही फक्त शिकताय तर शिकण्यासाठी माझं पर्सनल रिकमेंडेशन असेल की फक्त आणि फक्त 10,000 रुपयांनी सुरुवात करा. हां, फ्रीमध्ये पेपर ट्रेडिंगही करू शकता तुम्ही. पेपर ट्रेडिंग वगैरे कसं करायचं त्याच्यामध्ये मी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. पण हा जो व्हिडिओ आहे स्विंग ट्रेडिंगची सुरुवात कशी करायची याच्यामध्ये त्याबद्दल मी बेसिक इन्फॉर्मेशन दिली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला नसेल तर जाऊन चेक करून घ्या, चॅनलला आहे आपला, नाही तर इथे तुम्हाला लिंक मिळून जाईल. जे कोणी पण लोक नवीन मार्केटमध्ये आहेत, ट्रेडिंगबद्दल त्यांना जास्त नॉलेज नाही आहे आणि त्यांनी एकदम जास्त अमाऊंट घेऊन स्विंग ट्रेडिंग, intraday trading जे काय पण तुम्ही करताय ते खूप जास्त अमाऊंट आणून इथे मार्केटमध्ये पैसे टाकणं हे मला कुठेतरी बरोबर वाटत नाही. जोपर्यंत तुम्ही पर्सनली शुअर होऊन जात नाही की बाबा हां मी 10,000 रुपयामध्ये जर प्रॉफिट करू शकलो आहे मागच्या 1, 2, 3 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये, तर मी पुढे जाऊन जर 50,000 रुपये टाकले किंवा मी जर 1 लाख रुपये टाकले तर त्यातून सुद्धा मी काहीतरी 1, 2, 3%, 5% जे काही पण प्रॉफिट असेल ते मी तिथून जनरेट करू शकेल. म्हणून तुम्हाला एक एज्युकेशन, तुम्हाला ती गोष्ट समजण्यासाठी, तुम्हाला ती गोष्ट शिकण्यासाठी तुम्हाला कमीत कमी जसं मी 6 महिन्याचा रोडमॅप सांगितला आहे, तो 6 महिन्याचा रोडमॅप जेव्हा तुम्ही फॉलो कराल त्यामध्ये तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की तुम्हाला फक्त त्या पैशामध्ये जो काही पण पैसे तुम्ही टाकणार आहे त्यामधून पहिले तर प्रॉफिटेबल व्हा. जेव्हा तुम्हाला अश्युरन्स होऊन गेलं की बाबा हां मी या 10,000 रुपयाचा वापर करून चांगले पैसे कमवू शकतोय, मग तुम्ही मोठा अमाऊंट जो काही पण तुम्हाला टाकायचा आहे 50,000, लाख रुपये, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये, ते तुम्ही इथे टाकू शकता. जर तुम्हाला नॉलेज नाही आहे किंवा तुम्हाला या मार्केटचा एक्सपिरियन्स नाही आहे आणि तुम्ही जर डायरेक्ट मोठं अमाऊंट घेऊन मार्केटमध्ये आलात तर तुमचे जे अमाऊंट घेऊन येत आहे ते सगळं आणि सगळं तुम्ही बक्षीस म्हणून कोणाला तरी देऊन चालले जाल. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, इंट्राडे असो किंवा स्विंग ट्रेडिंग असो, कमीत कमी 10,000 रुपये घेऊन या आणि फक्त शिकायला सुरुवात करा. आता ते जे 10,000 आहे ते गेलेत तर असं समजा की स्विंग ट्रेडिंग शिकण्याची फी तुम्ही मार्केटला दिली आहे. तुम्ही 3 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये जर ते 10,000 रुपये गमावले ती किंवा तुम्ही ते सांभाळून ठेवले, तुम्ही प्रॉफिट जर केलं तर अतिउत्तम आहे. पण समजा जर तुमचा लॉस जरी झाला तर त्या 10,000च्या लॉसमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी ज्या आहे त्या बघायला मिळतील. म्हणजे तुम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकणार त्यातून, की तुम्ही ज्या चुका करताय त्या तुम्हाला रिअलाईज होतील की ठीक आहे माझं नुकसान जे झालं हे नुकसान कुठल्या गोष्टीमुळे झालं आहे, मी कुठली गोष्ट चुकीची केली म्हणून हे मला नुकसान झालं, तर ती चूक किंवा ते जे त्याचा जो काही पण प्रॉब्लेम असेल त्याचं सोल्युशन तुम्ही लवकर काढाल आणि ते सोल्युशन किंवा ती चूक जर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतला तर पुढचे ते ट्रेड ऑब्वियस जे आहे ते तुम्हाला प्रॉफिटेबल बघायला मिळतील. आता ट्रेडिंगसाठी एक छोटासा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगतो. काय करा की जेव्हाही तुम्ही ट्रेड घ्याल, समजा कुठलाही स्टॉक तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय, आपण इथे सगळं स्विंग ट्रेडिंगबद्दल बोलतो म्हणून स्विंग ट्रेडिंगचं मी तुम्हाला सांगतो. कोणताही स्टॉक जर तुम्ही घेतला, ठीक आहे, तर स्टॉक विकत घेतल्यानंतर तुम्हाला आता समजा 10,000 आहे, तर 10,000मध्ये समजा जर 20 स्टॉक बसत असतील तर तुम्हाला 20 स्टॉक घ्यायची गरज नाही, घ्यायचा तुम्हाला एकच आहे. कोणताही स्टॉक असो, मग तो 500 रुपयाचा असो, 1000चा असो, 2चा असो, 5,000चा असो, स्टॉक तुम्हाला एकच घ्यायचा आहे. आणि तो एक स्टॉक घेतल्यानंतर तुम्हाला रिस्क रिवॉर्ड जो आहे तो प्रॉपर फॉलो करायचा आहे. म्हणजे तुमचा जो काय पण अमाऊंट आहे त्या अमाऊंटचा स्टॉप लॉस 1% ते 2%, मॅक्सिमम 2% जो आहे तुम्हाला स्टॉप लॉस ठेवायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त स्टॉप लॉस ठेवायचा नाही सुरुवातीला. हा, सुरुवात एकदम स्टार्ट कराल तर खूप जास्त स्टॉप लॉस हिटही होतील, किंवा ते प्रॉब्लेम तर तेच आहे, आपण शिकतोय आणि तो माइंडसेट तुम्ही फिक्स करून या डोक्यामध्ये की हे जे 10,000 रुपये मी आणतोय, हे 10,000 रुपये मी पुढच्या 3 महिन्यासाठी किंवा 6 महिन्यासाठी मार्केटमधून ज्या गोष्टी शिकणार आहे, इथं आता तुम्हाला मला कुठली फी द्यायची गरज नाही, मी तुम्हाला सगळं फ्रीमध्ये शिकवतोय, इथे मी नॉलेज फ्री देतोय, पण मार्केट जे नॉलेज देईल ते तुम्हाला फ्री नाही मिळणार, तिथे तुम्हाला काही ना काही पैसे जे आहेत ते द्यावे लागतील. म्हणजे कधीतरी स्टॉप लॉस होऊन जाईल, कधीतरी तुमचं थोडंसं नुकसान होऊन जाईल. तर ते जे नुकसान आहे ते नुकसान खूप जास्त मोठ्या प्रमाणात नको व्हायला. तुम्ही जर 2-3 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये जर 10% लॉस घेऊन घेतला म्हणजे 10,000 मधून तुमचं काय होईल, डायरेक्ट 1,000 मायनस होऊन जाईल, राहिले किती तुमच्याकडे 9,000 रुपये. मग असं न करता आपण काय करू की 2 ते 4, अजून मी 2% तर मॅक्सिमम सांगितलं की 2% तर घ्या, एक फिक्स करून घ्या स्टॉप लॉस एकतर, आणि जो फिक्स केला आहे स्टॉप लॉस तो तुमचा फिक्स असला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही चेंज करायचं नाही. 2% आहे तर 2%, 4% आहे तर 4%. तो पुढचे 3 महिने 6 महिने जेव्हा तुम्ही पूर्ण प्रोसेस फॉलो करताय तो स्टॉप लॉस हा तेवढाच असला पाहिजे. स्टॉप लॉस जर तुमचा 2% आहे तर तुमचा टार्गेट 4%. याला आपण रिस्क रिवॉर्ड रेशो असं म्हणतो. याला काय म्हणतो आपण, रिस्क म्हणजे 1:2, 1:2 रिस्क रिवॉर्ड म्हणजे काय, 1 रुपया जर मी गमवायला तयार आहे तर मला प्रॉफिटमध्ये 2 रुपये पाहिजे. जर मला 2 रुपये गमवायला तयार आहे तर प्रॉफिटमध्ये मला 4 रुपये पाहिजे, बरोबर. तर हे कॅल्क्युलेशन करून मग तुम्ही सुरुवात करू शकता. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय तर स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्ही एकदम सुरुवातीला महिन्याला एकदम 20%, 30% किंवा 50%, 10% एवढे रिटर्न तुम्हाला येणार नाही. एक रिअलिस्टिक जे पर्सेंटेज आहे ते डोक्यामध्ये ठेवा. तुम्ही जर एकदमच हायर साईडला जर गेलात की मला 20% पाहिजे, 30% पाहिजे, एवढे भेटणार नाही. रिअल जो पर्सेंटेज आहे तो म्हणजे की 3 ते 5%. 3 ते 5% हा जो पर्सेंट आहे मंथली तुम्ही स्विंग ट्रेडिंगमधून आरामात अचीव करू शकता. जर तुम्ही प्रॉपर तुमचे सेटअप, तुमचे प्लॅन जे काय पण सगळे आहेत ते फॉलो केले तर तिथून तुम्हाला नक्कीच पुढे जाऊन प्रॉफिट बघायला मिळेल. जर तुम्ही मार्केटमध्ये नवीन आहे तर एक वॉर्निंग मी तुम्हाला देईल. ती वॉर्निंग अशी आहे की जर तुम्ही 10,000 रुपये समजा अकाउंटमध्ये टाकले तर त्या 10,000 रुपयाचा पूर्ण म्हणजे समजा 1,000 रुपयाचा एक कुठल्या तरी कंपनीचा शेअर आहे तर तुम्ही डायरेक्ट 10,000 रुपयाचे 10 शेअर नाही घ्यायचे. याने काय होऊ शकतो की जर समजा त्या कंपनीचं जर तुम्ही जर कॅल्क्युलेशन व्यवस्थित केलं नसेल, कारण तुम्ही शिकताय म्हटल्यावर तुम्हाला जास्त त्याबद्दलचं नॉलेज नसेल, मग समजा जर असं होतंय की तुम्ही तो स्टॉक घेतला आणि तिथूनच तो स्टॉक जर खाली जायला लागला आणि लॉस जर तुम्हाला झालं तर तो तुमचा माइंडसेट जो आहे म्हणजे तुमचं एक काय म्हणतो ना आपण, इच्छा नाही होणार की चायला हे सुरू केलं पण गेले पैसे, जे 10,000 होते त्यातले 2 गेले किंवा 1000 गेले किंवा 2000 गेले, जे काही पण आहे ते तुमचं मग इच्छा नाही होणार, मोटिवेशन तुम्हाला नाही राहणार की बाबा मला पुढे जाऊन ही गोष्ट करायची आहे. तर म्हणून तेवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. तर ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. इंट्राडे असो किंवा स्विंग ट्रेडिंग असो, कमीत कमी 10,000 रुपयापासून तुम्ही सुरू करा. खूप जास्त अमाऊंट जो आहे तुम्हाला ट्रेडिंगसाठी वापरायचा नाही आहे. ट्रेडिंगसाठी वापरायचा कधी? जेव्हा तुम्ही कंपल्सरी 3 महिने 6 महिने प्रॉफिटेबल असाल, तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स आलेला असेल, नॉलेज आलेलं असेल, एक्सपिरियन्स आलेला असेल, तेव्हा जाऊन मग तुम्हाला जास्त अमाऊंट जो आहे तो मार्केटमध्ये टाकायचा आहे. तर हा एक छोटासा आणि सिम्पल व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर काय प्रश्न असतील, अजून तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंट करून मला विचारा, मी सगळ्यांना रिप्लाय करायचा प्रयत्न जे आहे ते करत असतो. दुसरं, तुम्हाला कुठल्या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट करून मला सांगा, म्हणजे मी त्या टॉपिकवर पण लवकरात लवकर व्हिडिओ जो आहे ते घेऊन येईल. या व्हिडिओबद्दल बऱ्याच लोकांनी मला विचारलं होतं, म्हणून लगेच आपण तो व्हिडिओ त्या टॉपिकवर व्हिडिओ आपण बनवून दिला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा, कमेंट करत राहा. Thank you so much.